हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत असाल. आम्ही आज कुठे चाललो आहोत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. बाय.
आज आहोंना होती सुट्टी. सुट्टी म्हणल्यावर मी थोडंसं निवांतमध्येच करत असते, पण आज भरपूर कामं होती, त्यामुळे मला लवकरच उठावं लागलं. मग उठल्याबरोबर काय, अगोदर सगळे घर झाडून घेतले, कारण म्हणतात ना, उठल्या अगोदर सगळे रात्रीची निगेटिव्हिटी ही घरातनं काढून टाकली पाहिजे, म्हणजेच घर झाडून घेतलं पाहिजे. मग घर झाडून घेतलं, त्यानंतर ब्रश वगैरे केला, चहा घेतला आणि नंतर लागली मी स्वयंपाकाच्या तयारीला. आज मला करायची होती शेपू आणि चुक्याची भाजी. खूप छान रेसिपी आहे, इझी आहे, माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे. लग्ना अगोदर तर म्हणजे मी अशा काही भाज्या खाल्लेल्या नाही. शेपू ही मम्मी वेगळी करायची आणि चुका तर मी कधी खाल्लाच नव्हता. लग्नानंतर माझ्या सासूबाई ह्या शेपू चुका ही भाजी बनवायच्या. आणि गावाकडचं कसं आहे ना, साधी भाजी पण एवढी टेस्टी लागते आणि चुलीवरची म्हणल्यावर तर बातच काही वेगळी असते. मग स्वच्छ असं शेपू आणि चुका दोन पाण्यामध्ये धुवून घेतला आणि त्यानंतर चिरून घेतला आणि कढईमध्ये शेपू चुका आणि मठाची डाळ टाकून भाजीला मस्त असं शिजवून घेतलेलं. आणि भाजी शिजती आहे ना तोपर्यंत काय केलेलं मी, गव्हाचं पीठ मळायला घेतलेलं, कारण भाजी होते शिजती आहे तोपर्यंत म्हणलं पीठ पण आपलं भिजून होईल आणि थोडंसं लवकर भिजवलं ना पीठ तर छान मुरतं आणि चपात्या पण मस्त होतात. मग मस्त लगेच पीठ मळून घेतलं. आणि मला एक सवय आहे, तेल बॅग संपली ना तर त्यानंतर काय करते मी, पूर्ण फाडून घेते आणि त्यातलं उरलेलं तेल हे पिठाला चांगलं चोळून घेते, म्हणजे तेल पण वेस्ट जात नाही आणि पीठ पण आपलं नरम होतं. पीठ मळून झालं आणि त्यानंतर लसूण सोलून घेत होते. भाजी मला हिरव्या मिरच्यामध्ये करायची होती, त्यामुळे हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि मीठ टाकून मस्त असं ठेचा बनवून घेतलेला. आणि भाजी शिजून झाली होती, त्याच्यामध्ये टाकलं बेसन पीठ, कारण दाटसरपणा येण्यासाठी तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ पण टाकू शकतात. माझ्याकडे दोन्ही नव्हते, त्यामुळे मी याच्यात बेसन पीठ टाकलं आणि मस्त अशी भाजी हलवून घेतली. आणि त्याच कढईमध्ये मग तेल तापायला ठेवले. तेल मस्त तापलं, त्याच्यामध्ये जिऱ्यांना चांगलं उड्या मारू दिल्या, त्यांच्या उड्या मारून झाल्या आणि त्यानंतर टाकला मी ठेचा. ठेच्याला पण मस्त असं हलवून घेतलं गरागरा आणि त्याच्यानंतर टाकली मग आपली शिजलेली भाजी. आणि मीठ अगोदरच टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये हळद पण टाकून घ्यायची, तेलामध्येच परतून घ्यायचं मस्त आणि आपली भाजी टाकून घ्यायची आणि सगळं असं एकत्रित एकजीव करून घ्यायचं. आणि काही नाही, खूप म्हणजे इझी भाजी आहे, झटपट होणारी आहे. आणि रात्रीची बिर्याणी होती सोबतच, ती पण गरम करून घेत होते. रात्री आहोंनी बिर्याणी बनवली होती, खूप टेस्टी झाली होती.
ती रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर भाजी इकडे माझी करून झालेली होती, मग साईडला ठेवली आणि नंतर मग गॅसवरती तवा ठेवला. मला चपात्या पण करून घ्यायच्या होत्या, मग लागले चपात्या पण करायला. रविवार असला ना तर असं वाटतं की आपल्याला पण सुट्टी असावं, पण ते काही शक्य नसतं. <laughs> गृहिणीला कधी सुट्टी भेटणार. आणि कियान आणि त्याच्या डॅडांची मस्ती चालू होती तोपर्यंत म्हणलं इकडे मी माझा स्वयंपाक करून घेते. रविवारी माझ्याकडे कियान जास्त नसतोच, त्याच्या डॅडाकडे असतो आणि त्याला आंघोळ वगैरे घालण्याचं कामही त्याचे डॅडच करतात, त्यामुळे मी थोडीशी निवांतच असते. पीठ मस्त असं भिजून झालेलं होतं आणि त्यानंतर पोलपाटावर पण थोडं मळून घेते आणि एकीकडे माझी भाजी पण बनवून झालेली होती. मग आता चपात्या लाटायला घेते. मला सवय आहे अगोदर पेढे पाडून घ्यायची, सगळे पेढे पाडून घेते आणि त्रिकोणी चपात्या करते मी, म्हणजे सॉरी घडीच्या चपात्या करते. तर घडीच्या चपात्या करून पण मस्त गोल होतात. पटापट सगळ्या चपात्या लाटून घेतलेला. मी माझा स्वयंपाक हा 2 टाईमचा केला होता, कारण आम्हाला बाहेर जायचं होतं आणि मला माहिती होतं बराच वेळ तिकडे लागणार होता आणि तिकडून आल्यावर एवढं दमल्यासारखं होतं ना, मग स्वयंपाक करण्याची काही इच्छा राहत नाही. त्यामुळे पटपट स्वयंपाक करून घेतला आणि इकडे माझं पाणी तापायला ठेवलेलंच होतं, मग पाणी पण तापून झालं आणि मग मी कपडे घेतले भिजवायला. कपडे भिजून घेते आणि मग लगेच आंघोळीला पण बसते, म्हणजे आंघोळ होते तोपर्यंत कपडे मस्त भिजतात आणि त्यानंतर लगेच टॉयलेट बाथरूम पण क्लीन करून घेत असते. मग कसं ना पटपट एकदा मध्ये गेलं की सगळेच कामं करून बाहेर यायचं. सकाळी माझ्याकडनं सहसा आंघोळ करणं होत नाही, कारण आहोंना डब्बा द्यायचा असतो, खूप गडबड असते त्याच्यामध्ये, कियान पण उठलेला असतो. सकाळचं रुटीन मी सहसा तुमच्यासोबत शेअरच करत नाही, संडेचाच मोस्टली केलेला असतो मी तुमच्यासोबत शेअर. तर खूप गडबड असते, म्हणजे एक एक मिनटावरती माझं काम चालू असतं आणि ते काम माझं झालं, आंघोळ वगैरे झाली, कपडे धुवून झाले, मग वाळवायला घेतलेली. सध्या पाऊस एवढा सुरू आहे ना, कपडे तर वाळायचं नावच घेत नाही आहे. कपडे वाळवत घातलेले आणि त्यानंतर बसलो आम्ही जेवायला. जेवणामध्ये मस्त शेपू चुक्याची भाजी, कांदा, सॅलेड, मस्त रात्रीची बिर्याणी, ताव मारला आणि गेलो आम्ही शॉपिंग करण्यासाठी. आम्हाला घ्यायचं होतं घरामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, त्यासाठी आम्ही गेलेलो क्रोमाच्या शोरूममध्ये. मग तिथे गेलो आणि भरपूर अशा वस्तू बघितल्या, बरंच काही डोक्यामध्ये आलं काय घ्यायचं आणि काही नाही. आणि आम्हाला मेन म्हणजे आम्ही गेलो होतो सिलिंग फॅन घेण्यासाठी, तर तिथे काही अवेलेबल नव्हते आणि रेफ्रिजरेटर पण बघायचं होतं, तर तिथे भरपूर अशा व्हरायटीज होत्या फ्रीजमध्ये. मग बघितल्या तर त्यातल्या आवडल्याही काही सिलेक्ट केल्या आणि मी तर एक फ्रीज बघून शॉकच झाले. त्याची 3 लाख रुपये प्राईज होती. तर म्हणलं हॉटेल्समध्ये किंवा मोठे मोठे इंडस्ट्रीयल एरियामध्ये लागतात म्हणून. आणि नंतर माझ्या कियांनी छोटंसं असं त्याच्या साईजचंच फ्रीज बघितलेलं, खूप खूप क्यूट होतं. इलेक्ट्रॉनिक्सची शॉपिंग तर झाली. मग गेलो आम्ही प्ले स्टोअरमध्ये, तर तिथे कियांसाठी गेम्स होते, पण तिथे लाईटच नव्हती, त्यामुळे गेम पण काही खेळायला जमले नाही. आणि त्यानंतर गेलो मग आहोंसाठी चष्मा घेण्यासाठी. तर आहोंना जशी फ्रेम पाहिजे होती ती काही भेटली नाही तिथे पण, म्हणजे जे जे करायला गेलो ते काहीच भेटलं नाही. आणि शेवटी दिसला पाणीपुरीचा गाडा, म्हणला आता तिथेच पाणीपुरी जाऊन तरी खाऊया. मग गेलो पाणीपुरी खाल्ली, ती पण काही टेस्टी नव्हती. म्हणजे आज बाहेर गेलो पण जे पाहिजे ते काय मनासारखं झालंच नाही आहे. मग तरी पण पाणीपुरी पण खाल्ली आणि रगडापुरी खाल्ली आणि निघालो घरी जाण्यासाठी. सोसायटीमध्ये एंटर करतानाच साईडलाच गणपतीचे मस्त असे प्रतिमा आलेल्या होत्या, मूर्त्या, तर बघून खूप भारी वाटलं. गणपती बसवायचा होता पण ह्यावेळेस काय पॉसिबल झालं नाही. मग गेलो घरी आणि कियांची फ्रेंड आलेली होती गाथा, दोघं मस्त खेळत होते. तर व्हिडिओचा एंड कियांच्या मस्तीसोबत करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ नक्की बघत जा. हां, बाय.